11वी प्रवेशासाठी 4 जूनपर्यंत 12,20,000 विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे. त्यामध्ये मुंबईमधील 1,19,592 जणांची नोंदणी झाली आहे. मुंबईत प्रवेश प्रक्रिया सुरळीत होत असली तरी काही ठिकाणी अजूनही अडचणींची नोंद झालेली आहे. प्रवेश प्रक्रियेचा आज शेवटचा दिवस असल्यानं विद्यार्थ्यांची चिंता वाढली आहे. राज्यात म्हाडाकडून 2 लाख झाडांचं रोपण करण्यात येणार आहे. यातील 50,000 झाडं MMR क्षेत्रामध्ये लावण्यात येणार आहेत. तसंच या झाडांना जिओ टॅगिंग केलं जाणार आहे. रायगड किल्ल्यावर शिवराज्याभिषेक सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर रायगड किल्ल्याकडे जाणाऱ्या महामार्गांवर जड अवजड वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे यंदा शिवराज्याभिषेकासाठी रायगडावर जाणाऱ्या शिवभक्तांचा प्रवास सुकर होणार आहे. नाशिकच्या लासलगावात विद्युत सुरक्षा सप्ताह रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्युत वितरण कंपनीच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त रॅलीचं आयोजन केलं. या रॅलीमध्ये जनजागृतीच्या संदर्भात विविध फलक हातात घेऊन नागरिकांना आवाहन करण्यात आलं. येवला शहरात मारवाडी समाजाच्या वतीनं महेश नवमी निमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. भगवान शंकर आणि पार्वती यांच्या पूजनानं लक्ष्मीनारायण मंदिरापासून शोभायात्रेला सुरुवात झाली. या शोभायात्रेमध्ये लेझिम झांज पथकाचं सादरीकरण करण्यात आलं. तसंच पालखी मिरवणूक देखील काढण्यात आली होती. नाशिकच्या येवल्यामध्ये पावसाच्या विश्रांतीनंतर आता मशागतीच्या कामांनाही वेग आलेला आहे. ट्रॅक्टर आणि बैलाच्या सहाय्यानं शेतकरी त्यांच्या जमिनी तयार करतायत, तर बहुसंख्य शेतकरी मशागतीनंतर पावसाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. संरक्षण सेवेतील महिला अधिकाऱ्यांनी ऐतिहासिक नौकानयन मोहिमेची नोंद केलेली आहे. स्वदेशी बनावटीच्या त्रिवेणी जहाजावरून या महिलांनी 3600 नॉटिकल मैलांचा प्रवास अवघ्या 55 दिवसांमध्ये पार केलाय. 7 एप्रिल रोजी महिलांनी या प्रवासाला सुरुवात केली होती. दरम्यान काल मुंबईमध्ये त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. शहापुरातील अल्याणी गावामध्ये झोपेत एका तरुणाला साप चावलेला आहे. तरुणीला साप चावलाय, त्यामुळे या तरुणीला रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र रुग्णालयामध्ये सोयी सुविधा नसल्यामुळे तरुणीचा मृत्यू झाला. या घटनेमुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. मुंबईच्या विक्रोळीतील कन्नमवार नगरामध्ये एका बेस्ट बसनं रस्त्यावरून जाणाऱ्या महिलेला धडक दिली. या प्रकरणी विक्रोळी पोलिसांनी बस चालकाला अटक केलेली आहे. त्याचबरोबर बसही जप्त करण्यात आली. तसंच पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. जालन्यातल्या परतूर पोलिसांनी 2 सराईत बाईक चोरांना अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरीच्या 14 मोटरसायकली जप्त केल्यात. जालन्यासह बुलढाणा, परभणी जिल्ह्यातूनही या चोरट्याने दुचाकी चोरल्या होत्या. या गाड्यांची किंमत 14 लाखांच्या घरात आहे. नाशिकमधील मंदिरांच्या दानपेटा फोडणाऱ्या टोळीला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. या टोळीनं सिन्नर, निफाड, लासलगाव, वाडिवरे या परिसरांमध्ये मंदिराच्या दानपेटा चोरल्या आहेत. पोलिसांनी आरोपींकडून सोनं आणि चांदीचे दागिने जप्त केले.
राज्यातील ITIमध्ये या शैक्षणिक वर्षापासून 6 नवीन अत्याधुनिक अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, इंडस्ट्रियल रोबोटिक्स, सौर ऊर्जा तंत्रज्ञ, इलेक्ट्रिक वाहनं तंत्रज्ञ, ड्रोन तंत्रज्ञ, 3D printing या अभ्यासक्रमाचा या प्रशिक्षणामध्ये समावेश आहे. 6 महिने ते 2 वर्ष असा या त्यांचा कालावधी असेल, अशी माहिती राज्याचे कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिली आहे. राज्यात हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानाअंतर्गत यावर्षी 10 कोटी वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत घोषणा केलेली आहे. तसंच पुढील वर्षीही 10 कोटी वृक्ष लागवड करण्याचं उद्दिष्ट आहे. आमदार आदित्य ठाकरे यांनी मनसे पक्षाबद्दल मोठं विधान केलंय. महाराष्ट्र हितासाठी आपण कोणत्याही पक्षाबरोबर एकत्र यायला तयार आहोत, म्हणूनच आम्ही मनसेला साथ दिलेली आहे, असं आदित्य ठाकरे यांनी सांगितलंय. कोकण रेल्वेनं यावर्षी पावसाळी वेळापत्रकात सुधारणा केलेली आहे. पावसाळी वेळापत्रकनुसार 10 जूनऐवजी 15 जूनपासून लागू होणार आहे. तर पावसाळी वेळापत्रकाची मुदत 20 ऑक्टोबरपर्यंतच असणार आहे. पावसाळी वेळापत्रकात 15 दिवस कमी केल्यानं प्रवाशांचा प्रवास वेगवान होणार आहे. वाशीकडून मानखुर्दकडे जाणाऱ्या पुलाचं काम पूर्ण झालं असून उद्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुलाचं उद्घाटन होणार आहे. पुलामुळे सायन पनवेल महामार्गावरील वाहतूक कोंडीला दिलासा मिळणार आहे. चंद्रपूर शहरातील रामबाग वन संकुलात राज्यातील पहिला वन नियंत्रण कक्ष कार्यान्वित होणार आहे. वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते या कक्षाची सुरुवात करण्यात येणार आहे. ताडोबा परिघात प्रत्यक्ष जंगलामध्ये असणाऱ्या सर्व वनरक्षक, कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना या ॲपद्वारे या नियंत्रण कक्षाशी जोडलं जाईल. ठाण्यात वर्षभरात 2 लाख झाडं लावली जाणार आहेत. उपमुख्यमंत्री हरित ठाणे अभियानाचा औपचारिक शुभारंभ आज पर्यावरण दिनी होणार आहे. या अभियानाअंतर्गत महापालिकेनं पर्यावरण दिनानिमित्त झाडं लावण्याचा संकल्प केलाय. यात 10 झाडं शेवग्याची लावली जाणार आहेत. मुंबईच्या चुनाभट्टी रेल्वे स्थानक परिसरात पाणी साचू नये आणि हार्बर मार्गावरील उपनगरीय रेल्वे सेवा विस्कळीत होऊ नये यासाठी दक्षता घ्यावी, अशा सूचना महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. विदर्भाची पंढरी असलेल्या शेगावच्या गजानन महाराजांची पालखी अकोला शहरामध्ये दाखल झालेली आहे. भैरद गावामध्ये मुक्काम केल्यानंतर डाबकी रोड मार्गे श्रींच्या पालखीचं अकोल्यामध्ये आगमन झालंय. अकोलेकरांनी मोठा उत्साह आणि भक्तिभावानं महाराजांच्या पालखीचं स्वागत केलंय. अकोल्यात बकरी ईद निमित्त महापालिका आयुक्तांनी मुस्लिम बांधवांची बैठक घेतली. बैठकीमध्ये स्वच्छतेसंदर्भात चर्चा करण्यात आली. जनावरांच्या कुर्बानीनंतर होणाऱ्या कचऱ्याची विल्हेवाट लावावी, नियमांचं पालन करावं असं आवाहन करण्यात आलंय. उत्तर प्रदेशमध्ये बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन सतर्क झालंय. संभल, रामपूर, नोएडासह अनेक जिल्ह्यांमध्ये पोलिसांनी फ्लॅग मार्च काढला. यावेळी सुरक्षेचा आढावाही घेण्यात आला. सामाजिक वातावरण बिघडवणाऱ्यांवर तातडीनं कारवाई करण्यात येईल, तसंच सरकारनं पोलीस प्रशासनाला निर्देशही दिले.
पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून जम्मू काश्मीरला मोठं गिफ्ट मिळणार आहे. पंतप्रधान मोदी 6 जूनला जगातील सर्वात उंच रेल्वे चिनाब पुलाचं उद्घाटन करतील. मोदी भारतातील पहिल्या केबल रेल्वे पुलाचं देखील उद्घाटन करणार आहेत. तसंच ते कटरा श्रीनगर रेल्वे प्रकल्पालाही हिरवी झेंडी दाखवतील. पहलगाम हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये भारतीय सैनिकांनी जोरदार सर्च ऑपरेशन सुरू केलंय. सैनिकांनी राजौरी आणि पुंछमध्ये 24 तासात 50हून अधिक घरांची झाडाझडती घेतली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर दहशतवाद्यांचा शोध घेतला जातोय. दहशतवादाला मुळासकट उपटून टाकण्यासाठी भारतीय सैनिकांनी सर्च ऑपरेशन सुरू केलंय. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या जसबीर सिंहला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. जसबीरला मोहालीतून अटक करण्यात आली होती. ज्योती मल्होत्रा आणि पाकिस्तानी अधिकाऱ्यांसोबत सजबीरचे फोटो समोर आले होते आणि या प्रकरणात पोलीस तपास करत होते. भारतीय वायुदलानं पाकिस्तानचे 6 लढाऊ विमान नष्ट केलेले आहेत. तसंच 2 उच्च मूल्य गुप्तचर विमानं आणि एक C-130 मालवाहू विमान, 30 पेक्षा जास्त क्षेपणास्त्र आणि अनेक मानवरहित विमानं ही पाडण्यात आलेली आहेत. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत झालेल्या हवाई संघर्षात ही माहिती समोर आली आहे. अलीगडमध्ये रेल्वेवर दगडफेक करण्यात आलेली आहे. प्रयागराजहून दिल्लीला जाणाऱ्या स्वतंत्रता सेनानी एक्सप्रेसवर दगड मारण्यात आला. यामुळे रेल्वेच्या काचा फुटलेल्या आहेत. दगडफेकीत रेल्वेतील प्रवासी थोडक्यात बचावले. कॅनडाच्या टोरंटो शहरामध्ये गोळीबार झाला. या गोळीबारामध्ये एकाचा मृत्यू झालाय, तर 5 जण गंभीर जखमी झालेत. दरम्यान या प्रकरणाचा पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे. नाशिकमध्ये शिवसेना पक्षातर्फे नागरिकांनी हंडा मोर्चा काढलाय. पाणी टंचाई दूर व्हावी यासाठी जलकुंभ तयार करण्यात आले. मात्र जलकुंभातून पाणी पुरवठा केला जात नसल्यानं पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. त्यामुळे जलकुंभातून पाणी पुरवठा सुरू करावा या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला. मुंबईत पावसाळा सुरू झाला असला तरी अद्याप नालेसफाईची कामं केवळ 82% झालेली आहेत, तर लहान नाल्यातून गाळ काढण्याचं काम केवळ 72% झालेलं आहे. नालेसफाईची सर्व कामं 7 जूनपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश शहराचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. जालन्यातील पारध ते चौरीवाडी रस्त्यावरील पूल हा धोकादायक बनलेला आहे. 2 वर्षांपूर्वीच हा पूल तयार करण्यात आला होता. मात्र हा पूल अंतिम घटका मोजतोय. नवीन पूल तयार करा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. सातारा सोलापूर महामार्गावर कोरेगावमधील ब्रिटिशकालीन पुलाचं काम गेल्या अनेक वर्षांपासून रखडलंय. याबाबत वारंवार पाठपुरावा करूनही दुर्लक्ष होत असल्यानं कोरेगावच्या नगरसेवकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि लवकरात लवकर पुलाचं काम पूर्ण करण्याची मागणी केली आहे.
याच्या संदर्भात आपल्या आमदार साहेबांनी पण बऱ्याचदा त्यांची अगदी आपले एकनाथ शिंदे साहेब असताना त्याच्या अध्यक्षतेखाली मिटिंग घेतलेली. त्या पुलाचं नाही.
आणि यानंतर एक ब्रेकिंग बातमी आलेली आहे. जनगणना 1 मार्च 2027 साली होणार आहे. 2 टप्प्यांमध्येही जनगणना केली जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून झी 24 तासला मिळाली आहे. मात्र 4 राज्यांसाठी 10 ऑक्टोबर 2026 साली जनगणना होणार असल्याची माहिती मिळते. हिमाचल प्रदेश, उत्तराखंड केंद्रशासित प्रदेशांमध्ये 2026 साली जनगणना होणार असल्याची माहिती मिळते.
तर या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. जनगणनेसंदर्भात ही महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. जनगणना 1 मार्च 2027 साली होणार आहे. 2 टप्प्यांमध्ये ही जनगणना केली जाईल अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. तर 4 राज्यांसाठी 10 ऑक्टोबर 2026 साली जनगणना केली जाईल. आणि यानंतर पुन्हा एकदा बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. हिमाचल प्रदेश देशात कोरोनाची रुग्णसंख्या झपाट्यानं वाढतीये आणि सध्या देशभरात 4305 कोरोनाचे रुग्ण आहेत. तर नोएडामध्ये रुग्णसंख्या 138 वर पोहोचली आहे. 24 तासात 30 नवे रुग्ण आढळून आलेले आहेत. रुग्ण विभागानं अनेक रुग्णांना क्वारंटाईन केलेलं आहे. तर अनेक जिल्ह्यातील बेड रुग्णांसाठी आरक्षित ठेवण्यात आले. ठाणे जिल्ह्यात शासनतर्फे कर्करोग तपासणी आणि जनजागृती मोहीम राबवली जाते. या उपक्रमाअंतर्गत नागरिकांना कर्करोग तपासणीसाठी सुविधा उपलब्ध होत आहे. यामध्ये 237 संशयित रुग्ण आढळून आलेत. या संशयित रुग्णांना पुढील उपचारासाठी संबंधित आरोग्य संस्थांकडे पाठवण्यात आलंय. केंद्र सरकारनं 41 नवीन औषधांच्या किरकोळ किमती निश्चित केल्यात. मधुमेह, ताप, ताणतणाव, हृदयासंबंधी औषधांची किंमत निश्चित करण्यात आलेली आहे. औषधी कंपनींना केवळ जीएसटी लावण्याचा अधिकार देण्यात आलाय. सोलापूरमध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. गेल्या 4 दिवसांपासून पावसानं उघडीप दिली असली तरी अनेक शेतांमध्ये अजूनही पाणी साचलेलं आहे. त्यामुळे शेतजमिनीचा वापस होण्याची वाट शेतकरी पाहत आहेत. राज्यातील शेतकरी अजूनही नमो कृषी सन्मान योजनेच्या पैशाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. राज्यातील 23 लाख शेतकऱ्यांना अद्याप पैसे मिळाले नाहीयेत. 3000 कोटी रुपयांची तरतूद होणं बाकी आहे. योजनेअंतर्गत 3 ऐवजी 9000 रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती. मात्र सरकारी पातळीवर अजूनही कोणतीही हालचाल दिसत नाहीये. शहापुरात सर्पदंशानं इंजिनियर शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. उपचाराअभावी विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात आलाय. अल्याणी गावातील राणी निमसे या 19 वर्षीय तरुणीला रात्री झोपेमध्ये साप चावला. शहापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार नसल्यानं तिला ठाण्यात जाण्यास सांगितलं, मात्र रस्त्यातच तिचा मृत्यू झाला अशी माहिती तिच्या कुटुंबियांनी दिली. मुंबईतील बीकेसी पोलिसांनी बनावट सोन्याचं रॅकेट उघडकीस आणले. पोलिसांनी नाट्यमय पाठलाग करत 3 जणांना बेड्या ठोकल्यात. या टोळीनं ठाण्यातील एका 19 वर्षीय टूर ऑपरेटरकडून 2 लाख रुपये घेतल्याचं समोर आलंय. या टोळी सोनं न देता पैसे घेऊन पळून गेली. आरोपींवर महाराष्ट्रासह गुजरातमध्ये फसवणुकीचे अनेक गुन्हे दाखल आहेत.